या लोकसभेच्या निवडणुकीत पाहिली आम्ही जास्त की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक मोठा समुदाय, विशेषतः नाव घेऊन सांगायचं म्हटलं मुसलमान समाजाचा समुदाय हा एकरित्या डायरेक्ट विरोधामध्ये असेल, राजस्थानमध्ये असेल, युपी सारख्या राज्यामध्ये असेल, तिथं हे सगळे लोक एकत्र झाल्यामुळं आपले लोक कमी पडले, ते लोक एकत्र झाले आणि त्याच्यातनं लोकसभेचा निकाल या तीन राज्यामध्ये वेगळ्या प्रकारे लागला. याचं फक्त आणि फक्त कारण की आपण सगळे लोक गाफील राहिलो. आणि म्हणून आता नंतरच्या काळामध्ये आपण पाहिलं की आपल्या सर्वांना माहीत झालं, दादा आता तुम्हाला माहिती नाही, पण जसं इथं नगरच्या भागामध्ये लोकसभेचा निकाल लागला, आम्ही सगळे लोक निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला सकाळी 6:30ला फोन आला. फोन असा आला बुवा की ते म्हटले की मध्यवर्ती शहरात होते, कापड बाजार परिसरात, ते म्हणले आम्ही रोज रुटीन प्रमाणे 5 वाजता आम्ही फिरायला जातो, त्यावेळेला जरा आमच्या लक्षात आलं नाही, पण 6:30ला त्याच्यावर रिटर्न येत होते लोक पायी पायी. तर त्यांनी बाजारपेठेमध्ये काय पाहिलं तर बाजारपेठेमध्ये त्यांनी रात्री 12च्या नंतर जी मिरवणूक झाली तर सगळ्या ठिकाणी त्यांनी हिरवा गुलाल पाहिलेला होता. आणि म्हणून तो हिरवा गुलाल पाहिला, त्या लोकांनी पाहिल्यावर मला सकाळी 6:30ला फोन केला. मी 7 वाजता तिथे पोहोचलो. महानगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी बोलवले, कर्मचारी बोलवले, अनेक लोक बाजारपेठेत तिथं उपस्थित झाले होते. मग आम्ही असं अगदी दिल्ली गेट पासून ती मिरवणूक सुरू झाली होती. आम्ही सगळेजण सकाळी तिथे गेलो. दिल्ली गेट असेल, तिथं एक जुनं एक कार्यालय एक जणाचं, पण ते कार्यालय आता ते सगळं हिरवं झालेलं आहे, कारण त्या कार्यालयामध्ये सुद्धा हिरवा गुलाल होता. आणि तिथून आम्ही पुढे आलो, तेलीखुंट असेल, कापड बाजार असेल, जुना कापड बाजार असेल, या सगळ्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. मग तो प्रवास असा झेंडीगेटच्या पुढं मुकुंदनगरपर्यंत गेला. पहाटे 5 वाजल्यापर्यंत तुम्हाला सांगतो सगळं हिरवं हिरवं चालू होतं. आणि तिथं परशुराम कुंड जो परिसर आहे त्या ठिकाणी देखील आमचे गवळी समाजाचे काही बांधव त्यावेळेला होते, त्यांच्या अंगावर तो रात्री 1-1:30 वाजता ज्यावेळेस ते उपस्थित होते बाहेर, कशाची गर्दी झाली पाहिले, त्यांच्या अंगावर तो टाकलेला होता. ही हिंमत कशामुळे व्हायला लागली? ही फक्त तुम्हाला सांगतो कुठेतरी आमच्या मताला महत्व आहे, आमच्याशिवाय कुणी काही ठरू शकत नाही राजकारणामध्ये, आमच्या मतालाच फार महत्व आहे. अशा प्रकारचे ते लोक समजू लागले होते. आणि ते पाहिल्यानंतर मात्र तुम्हाला सांगतो मंदार बुवा, आपण देखील सगळे सहभाग करतात. धर्मपीठ आपण सोडलं, सोडलं म्हणजे कशा करता सोडलं, फक्त ते धर्म जर वाचवायचा असेल तर त्याला कुठेतरी राजकीय शक्ती देखील मागा लागते. म्हणून मंदार बुवा तुमच्यासारखे लोक आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहिले आणि तुम्ही उभा राहिले म्हणून आज आमच्यासारखे लोक इथं तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी उभा राहिले आहेत.
आणि मग त्या माध्यमातून आज आपण पाहिलं, जवळपास 65,000 मतं या शहरामध्ये त्या लोकांचे आहेत, एक विशिष्ट समाजाचे आहे, मुसलमान लोकांचे आहे. दुसरा एक समाज आहे, त्याचे जवळपास 27-28 हजार मतं आहे. त्या 65 पैकी जवळपास 40,000 ते झाले, ते एकतर्फी बाजूला गेले. समोरच्या एक दुसरा समाज आहे, त्याचे जवळपास 22-23 हजार झाले. मग जवळपास हेच मतं हे 60च्या घरामध्ये झाले. मग या लोकांच्या जोरावरती तुम्हाला सांगतो, काही लोकांचा प्रयत्न झाला आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये देखील गणपती विसर्जनच्या मिरवणुकीमध्ये काही लोक केडगाव भागातून आले आणि त्यांनी देखील नगरमध्ये येत असताना विसर्जन मिरवणुकीमध्ये कव्वाली वाजवण्याचा प्रयत्न केला, कव्वाल्या वाजवल्या. आणि तुम्हाला सांगतो, या कव्वाली वाजवल्यामुळे देखील केडगाव भागात देखील लोक नाराज झाले की अशा प्रथा जर नगरमध्ये जर सुरू झाल्या तर याचे दुष्परिणाम हे शहरामध्ये नाही तर तुम्हाला सांगतो सबंध महाराष्ट्रामध्ये ही प्रथा सुरू होईल. कव्वाली आपण देखील वाजवू, पण त्या लोकांनी जर मोहरममध्ये गणपतीचे जर गाणे वाजवले तर आपली देखील कव्वाली वाजवायची तयारी आहे, हरकत नाही. त्यांनी प्रभू रामचंद्राचं गाणं वाजवावं, आपली तयारी आहे. पण जर एकतर्फी जर आपणच सातत्याने जर ते पुढाकार घेत असोल तर आपल्या सुद्धा तुम्हाला सांगतो गळ्यामध्ये आणि डोक्यावरती हिरवा गुलाल, हिरव्या टोप्या यायची काही वेळ लागणार नाही. त्यामुळे आपल्याला हे सगळं आपण पाहिलं, हे पाहिलं आणि आम्ही अनुभवलं आणि त्याच्यामुळे आज कुठेतरी ते कव्वाल लोक असतील, ज्या हिरव्या गुलाल उधळणारे लोक असतील, यांचा सगळ्या लोकांनी तुमच्यासारख्या आमच्या माता भगिनींनी या निवडणुकीच्या मतपेटीच्या ते कुठल्याही प्रकारचे नाही तर टीव्हीवर दाखवत होते अपक्ष येणार, अपक्षाची मदत लागणार, पण तुम्हाला सांगतो त्या हिरव्या सापांबरोबर या सगळ्या लोकांचा बंदोबस्त भुईसपाट या संबंध महाराष्ट्रातल्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आला. आणि म्हणून हे सगळं काम आज कुठेतरी पुढे जात असताना जय
जय शिवाजी.
प्रभु रामचंद्र भगवान की.